कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅवल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना, त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबई जाण्याची गरज नाही. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅवल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे heavy duty AC, deep fridge, cooler तसेच कमी वीज बिल येण्यासाठी 5 स्टार AC, 4 star, 3 स्टारची पूर्ण रेंज, वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध. एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध. आता अधिक वेळ दौडू नका. पत्ता RY enterprises, Wagde Naik petrol पंपासमोर, कणकवली. मोबाईल नंबर 9619611558 आणि 9130347908.
चिपी विमानतळ नारायण राणे यांनी उद्योगमंत्री असताना MIDCला न देता ते खासगी कंपनीला दिलं, कारण विमानतळाच्या नावावर असलेली 937 एकर जागा त्यांना हडप करायची होती आणि त्या एअरपोर्टमधील ठेकेदाराबरोबर पार्टनरशिप घ्यायची होती, अशी जोरदार टीका खासदार विनायक राऊत यांनी केली आहे. वेंगुर्ला तालुक्यातील आडेली जिल्हा परिषद मतदारसंघातील मठ इथं आयोजित करण्यात आलेल्या प्रचार सभेत रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे इंडिया आघाडीचे उमेदवार उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेनेचे खासदार विनायक राऊत यांनी महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्यावर जोरदार टीका केली आहे.
प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये मी जातोय, लोकांना भेटतोय आमच्या या आघाडी इंडिया आघाडीच्या परिवाराबरोबर. पण जळफळाट होते भाजपाची. सुदैवाने अमित शाह येणार होते रत्नागिरीला, पण त्यांना कळून चुकलं नाही. त्यांच्या रिपोर्ट करणारे जी त्यांची एजन्सी असते त्यांनी सांगितलं जाऊ नका, त्या नारळ फुटणार नाही, त्यांचा डिपॉझिट सुद्धा वाचण्याची शक्यता नाही. साक्षीताईंना विचारा. मग काय करायचं, न गेलेलं बरं. म्हणून अमित शाह साहेबांनी 24 तारीखचा रत्नागिरीचा दौरा रद्द करून टाकला, रद्द करून टाकला. मग या भारतीय जनता पक्षाचं कपट कारस्थान किती चालू आहे बाबांनो. आज शिवसेना संपवण्याचा प्रयत्न केला, शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संपवण्याचा प्रयत्न केला, शिवसेनेचं नाव हिरावून घेतलं, झेंडा हिरावून घेतला, निशाणी हिरावून घेतली, बाळासाहेब हिरावून घेतले, तरी सुद्धा भारतीय जनता पक्ष पुरस्कृत जो बकासूर आहे ना, त्याची तहान नाही भरली बाबांनो. 40 गद्दारांना पळून नेलं. ह्या नारायण राणे आपल्या प्रॉपर्टीला सोन्याचा भाव यायला पाहिजे होता, म्हणून सिंधुदुर्गची राजधानी कणकवलीला घेऊन चालले होते. पण प्रवीणभाई मंत्री होते म्हणून ओरोसला आपली सिंधुदुर्ग नगरी झाली.
आज त्यांनी जो आदर्श या जिल्ह्यामध्ये उभा केला, जिल्ह्यामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय तयार करून दाखवलं. आणि नारायण राणे साहेबांना प्रश्न विचारला पाहिजे, कोरोनाच्या कार्यकालामध्ये अनेक जण, अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले, पण कोरोना खऱ्या अर्थाने नारायण राणे यांना पावला. कर्जबाजारी झालेल्या ते SSPM रुग्णालय कोरोनाच्या पेशंटला लुबाडून कर्जमुक्त झालं. स्वतःच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा दाम दुप्पट चार्जेस घेतले, त्यानंतर बाहेर सोडलं. एखाद्याचा मृतदेह, एखाद्याचं निधन झालं, जोपर्यंत पैसे भरत नव्हते नातेवाईक तोपर्यंत बॉडी दिली जात नव्हती. हे पाप ते SSPM रुग्णालयामध्ये होत होतं. आणि आता आजच वर्तमानपत्रामध्ये वाचलं, नारायणराव राणे यांच्या समोर जर्मनीचं शिष्टमंडळ बसलं. जर्मनीचं. आता जर्मन भाषेमध्ये, इंग्रजी भाषेमध्ये की धड मालवणी भाषेमध्ये ते जर्मन बोलत होते ते माका काय कळला नाही. पण मी अनेक वेळा सांगतोय, नारायण राणे यांनी फक्त देवेंद्र फडणवीस हा शुद्ध मराठी नाव एकदा घेऊन दाखवावं, 1 लाख रुपये आपण त्यांना बक्षीस देऊ. फडणीस म्हणणार, फडणीस, अरे फडणवीस नाव त्यांचं. तर केंद्र सरकारच्या योजनेचं कार्यालय शासकीय जागेमध्ये काढलं पाहिजे होतं. नारायण राणे तुमच्या ऑफिसमध्ये जे येईल ते राणे कुटुंबियांच्या घरी, MSMEचा पहिला लाभार्थी नारायण राणे आणि त्यांचं कुटुंब बघा जाऊन कणकवलीमध्ये आजही बोर्ड लागलेला आहे कॉयर बोर्डचा, घेताय ना भाडं, का नाही दिलं शासनाच्या जागेमध्ये? आणि आज इथे सांगताय SSPM college जे कॉलेज आहे त्याच्यामध्ये सेंटर ऑफ एक्सलन्स, काय केवढं मोठा शब्द वापरला. स्वतःच्या कॉलेजमध्ये केंद्र सरकारच्या योजनेच्या माध्यमातून ट्रेनिंग सेंटर उभं करायचं, हजारो रुपये उकळायचे आणि नोकरी देताना मात्र पळून जायचं. हा धंदा ह्या राणे कुटुंबियांनी आजपर्यंत चालू केला. खासदार स्वतःचा मुलगा, आमदार स्वतःचा मुलगा, पुन्हा राज्यसभा स्वतःचा मुलगा, पहिली आमदारकी स्वतः, पहिलं मंत्रिपद स्वतः, नंतरचं मंत्रिपद स्वतः. काही ह्या नारायण राणेंच्या पक्षाच्या परिवारामध्ये किंवा भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये तिघं सोडून बाकी कोण नाहीये लाभ घेण्यासाठी लायक. आता राजन तेलीवर तरी मेहरबानी करा.
अर्चना ताई सांगतील, फिरतोय बिचारा, फिरतोय बिचारा, लुटतोय कणकवलीला. नाही, असं नाही म्हणत, लुटतोय म्हणजे देतोय लोकांना, खजिना देतोय उघडा करून. पण राजन तेलींना न्याय नाही, संग्राम देसाई, ॲडव्होकेट संग्राम देसाईंना नाव नाही, न्याय नाही. ते कोणते मालवणचे दत्ता सामंत यांना न्याय द्यायचा नाही. आणखी इकडे कोण असत, त्यांना एकदाही आमदारकी नाही, एकदाही खासदारकी नाही, तरी बेशरमपणे विचारतात आणि सांगतात, मागची 38 वर्ष मी सिंधुदुर्गाच्या राजकारणामध्ये आहे, सत्तेमध्ये आहे, विनायक राऊतने 10 वर्षात काय केलं? विनायक राऊतने जे काम केलं या जिल्हावासियांच्यासाठी, होय, आज सुद्धा 1000 कोटीचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय केवळ आणि केवळ आमच्यामुळेच मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे आणि डॉक्टर राजेश टोपे यांनी मंजूर केलंय. राणे साहेब, तुम्ही खाजगी वैद्यकीय महाविद्यालय काढलं. विनायक राऊत की ह्या चिपी विमानतळ जर चांगल्या पद्धतीने चालायचं असेल तर नारायण राणेंच्या कृतीमुळे आलेला जो प्रायव्हेट ठेकेदार IRB त्याला हद्दपार करा, टर्मिनेट करा आणि विमानतळ महाराष्ट्र शासनाच्या मालकीचा करा, MIDCच्या मालकीचा करा. केंद्रीय एव्हिएशन कन्सल्टेटिव्ह कमिटीमध्ये मी आहे, तिथल्या मंत्र्यांना वारंवार मी सांगितलंय, ऑन रेकॉर्ड आहे. आणि चिपी विमानतळ सुरू करताना, तुम्हाला रुजवात करताना आहे नारायण राणेंनी पुढाकार घेतला, मान्य करतो, त्याच्यामध्ये आमचे प्रवीणभाई सुद्धा होते पुढे ढकलायला. पण चिपी विमानतळ स्वतः उद्योगमंत्री असताना खाजगी ठेकेदाराला का दिला? तो MIDCच्या माध्यमातून का केला नाही? जर शिर्डीचा विमानतळ, अमरावतीचा विमानतळ, कोल्हापूरचा विमानतळ, पुण्याचा विमानतळ शासनाच्या मालकीचा होतो, तर सिंधुदुर्गाचा विमानतळ खाजगी ठेकेदाराच्या मालकीचा राणे साहेब तुम्ही का दिला? आणि जर मी असं म्हटलं की विमानतळाच्या नावावर तुम्हाला 937 एकर जमीन हडप करायची होती, तुमच्या सौभाग्यवतीच्या नावे असलेल्या हॉटेलच्या नावे, आणि त्या एअरपोर्टमध्ये त्या म्हैसकर नावाच्या ठेकेदाराबरोबर तुम्हाला पार्टनरशिप घ्यायची होती, म्हणून तो दिलात ना त्या म्हैसकरला. आणि ज्याला रिक्षा चालवण्याचा अनुभव नाही तो विमानतळ चालवू शकतो, हा सांगणारा केवळ आणि केवळ विनायक राऊत आहे. आणि म्हणून पुढच्या माझ्या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्या प्रायव्हेट ठेकेदाराला हद्दपार करून महाराष्ट्र शासनाच्या मालकीचा एअरपोर्ट करण्यासाठी मी प्रयत्न करणार. हे कोण? यांच्या दहशतवादीचा दुसरा पुरावा आमच्या वेंगुर्ला बाजारपेठेतले काय त्यांचं नाव ते नाही नाही, खाकी पॅन्ट घालतात कपड्याचे व्यापारी, आपण ज्यांच्याकडे गेलो होतो, बाबू नंतर विचारे प्रामाणिकपणे काम करणारे, स्वातंत्र्य चळवळीमध्ये सहभाग घेतले, त्यांना या निलेश राणेंच्या गुंडाने ज्या पद्धतीने मारलंय, शिवसेना शाखेमध्ये घुसून ज्या पद्धतीने रिव्हॉल्वर झाडण्याचं काम या नितेश राणेंनी केलेलं आहे आणि राडेबाज विकृती या वेंगुर्ल्यामध्ये आणण्याचं ज्याने काम केलं, या राडेबाजांना जिल्ह्याबाहेर हाकून लावायचं नक्की लावून ह्या थापाड्या लोकांना घरी बसवण्यासाठी 7 मेला जे मतदान होईल ते आपल्या मशाल चिन्हाचं मतदान असेल. या भाजपाच्या उमेदवारांना गावाच्या बाहेर हद्दपार करा आणि आपल्या विनायक राऊतला विजयी करण्यासाठी मशाल चिन्हाच्या समोरचं बटन दाबा. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.